वीर सावरकर स्मारक आणि पुणा हॉस्पिटल जवळील कर्वे रोड ते शास्त्री रोडला जोडणारा यशवंतराव चव्हाण पूल अत्यावश्यक दुरुस्तीसाठी फेब्रुवारी अखेरपर्यंत वाहन वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. शहर वाहतूक पोलीस विभाग आणि पुणे महानगरपालिका PMCच्या अधिकाऱ्यांनी दुचाकीस्वारांना या कालावधीत पर्यायी मार्ग म्हणून गरवारे महाविद्यालयाजवळील लाकडी पूल किंवा SM Joshi पुलाचा वापर करण्याचा सल्ला दिलाय. PMCने गेल्या महिन्यात यशवंतराव चव्हाण पुलावरील विस्तारित सांधे आणि बेरिंग्ज बदलण्याचे काम सुरू केलंय. हा पूल प्रामुख्याने दुचाकी वाहनांकडून वापरला जातो हे लक्षात घेता वाहतूक मार्ग अनेक दिवसांसाठी थांबवून दुरुस्तीसाठी वापरला जाणे आवश्यक आहे, असे मत पुणे महानगरपालिकेने आपल्या सर्वेनंतर व्यक्त केलंय. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी. पाहूयात.
आता आपण पुणे हॉस्पिटल जवळच्या एका पुलाजवळ आहोत. हा जो पूल आहे तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. या पुलावरनं दुचाकी स्वारांची फार मोठी गर्दी असायची या पुलावरनं वाहतूक करण्यासाठी, कारण हा पूल जो आहे तो डेक्कन ते अलका चौक ह्या दोन्ही मार्गांना कनेक्ट करण्यासाठी एक महत्त्वाचा बिंदू ठरतो असं देखील आपल्याला कळतं. आणि सोबतच इथं पुणे महानगरपालिकेने हा पूल बंद करून एक नोटीस देखील लावण्यात आलेली आहे. पुणे हॉस्पिटल जवळचा दुचाकी पूल वाहतूक करण्यासाठी संपूर्णपणे बंद करण्यात आला आहे, अशा प्रकारची इथं एक नोटीस देखील लावण्यात आलेली आहे. आणि जसं की तुम्ही पाहू शकता, बरेचसे जे टू व्हीलरवाले आहेत त्यांची कोंडी होताना देखील आपल्याला पाहायला मिळते, कारण हा पूल जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात वापर, ह्या पुलाचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.